डोंगरयादेव उत्सवात भक्ती, परंपरा आणि एकतेचा संगम. खांडबारा परिसरात कोकणी समाजात उत्साहात साजरा झाला पारंपरिक उत्सव. आमदार शिरीषकुमार नाईक यांची विशेष उपस्थिती. Lokseva News 24 तास प्रतिनिधी, नवापूर. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात कोकणी समाजाचा पारंपरिक डोंगरयादेव उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावोगावांतून ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक पोशाखातील महिला, पुरुष आणि देवदर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीने संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी स्वतः उपस्थित राहून भक्तांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत खांडबारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण, विक्रम गावित, महाले, जगन तसेच शिवे गावाचे सरपंच NG. Vasave, देवा कोकणी ढोंग सरपंच श्रावणी आणि रामभाऊ कोकणी आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी अमसरपाडा, वाटवी, निबोणी आणि सांगाळी या गावांना भेट देऊन ढोंगरया देवाचे दर्शन घेतले व ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. प्रत्येक गावात उत्सवाचे वातावरण अगदी भक्तिमय होते. भाविकांनी जय डोंगरयादेव च्या घोषणांनी आकाश दुमदुमवले, तर महिला भक्तांच्या ओव्या आणि आरत्या संपूर्ण परिसरात भक्तिभावाचे वातावरण निर्माण करत होत्या. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि नृत्यांच्या रंगात रंगलेला हा उत्सव श्रद्धा, परंपरा आणि समाजातील एकतेचा सुंदर संदेश देणारा ठरला. या निमित्ताने गावोगावांत सामाजिक सलोखा आणि एकोपा दृढ होत असल्याचे दृश्य पाहायला मिळाले. या उत्सवामुळे केवळ धार्मिक भावनेचा नव्हे तर समाजातील ऐक्य, संस्कृतीचा वारसा आणि परंपरेचा गौरव अधोरेखित झाला आहे. कोकणी समाजाने एकत्र येऊन साजरा केलेला हा उत्सव खऱ्या अर्थाने भक्ती आणि एकतेचा सोहळा ठरला. Lokseva News 24 तास, तुमचं विश्वासाचं न्यूज नेटवर्क. नवापूर प्रतिनिधी, Lokseva News 24 तास.
बोलावी लैव लैव तो.